एकीकडे शासन गरीब लोकांना घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास मोफत वाळू व जागा उपलब्ध करून देते, दुसरीकडे करजई ग्रामपंचायत सरपंच वडिलोपराजित जागेवर घर बांधणाऱ्या ग्रामस्थाला अतिक्रमण नोटीस पाठवतात. हे कायद्यात बसते का? हा अधिकार त्यांना आहे का? या संदर्भात करजई येथील रहिवासी विनोद मगन निकम यांनी आपली कैफियत शासनासमोर एका तक्रारीद्वारे मांडली आहे. ग्रामपंचायत करजई सरपंच यांनी त्यांच्या सही शिक्क्यानिशी अतिक्रमण काढण्याची नोटीस पाठवली आहे. या नोटिसीवर ग्रामसेवक यांचा सही शिक्का नाही. कोणतीही मोजणी, पंचायत समिती ठराव, ग्रामसभा ठराव किंवा प्रशासनाचा आदेश नाही. ही नोटीस वैयक्तिक हेतूने किंवा राजकीय द्वेषातून पाठवली गेली आहे. मला व माझ्या परिवाराला मानसिक त्रास होत असून कायदेशीर प्रक्रियेची पायमल्ली झाली असून ही लोकशाही नाहीतर हुकुमशाही झाल्यासारखं वाटत आहे. मला नोटीस दिल्यानंतर गावातील ग्रामस्थांच्या सह्या रात्रीच्या वेळेस घेतल्या गेल्या आहेत, म्हणजेच काहीतरी गौडबंगाल आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की सदर नोटिसीची चौकशी करण्यात यावी. सरपंचांनी आपल्या पदाचा गैरवापर केला आहे म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व मला न्याय मिळावा, अशी मागणी गट विकास अधिकारी, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी व प्रशासनास तक्रारदार विनोद निकम यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा ZUNJAR KRANTI NEWS करणार आहे. उर्वरित पुढील बातमीत.
माझे नाव विनोद मगन निकम, राहणार करजई. या करजई गावाच्या मी रहिवासी असून शासनाने मला घरकुल दिलं आहे, पण ते सरपंच साहेब माझे घरकुल तोडण्याचे नोटीस आणले आहे. आता मी आणि ही जे अर्ज आहेत हे मी BDO Patil, BDO sir, तहसीलदार साहेब यांना, जिल्हाधिकारी साहेब यांना मी पाठवले आहेत. याची माझी तक्रार यांनी नोंद घ्यावी आणि मला न्याय देण्यात यावा.